हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका व्हिडिओमध्ये. आणि आज स्पेशल व्हिडिओ आहे पिल्लूचा, कारण पिल्लूसाठी मी काहीतरी खायला बनवत आहे आणि तो व्हिडिओ एक व्ह्युअर्स आहेत आपले, त्यांनी शेअर करण्यासाठी सांगितलं आहे. तर ते म्हटलं तुम्ही तुमच्या 6 महिन्याच्या बाळासाठी काय खायला घालतात ते नक्की सांगा. तरी आपलं बाळ अजून श्री 6 महिन्याचं झालेलं नाही, पण आम्ही 5.5 महिन्याचं झालं तर त्यावेळेस डॉक्टरकडे गेलो आणि त्यांना विचारलं की काही सुरुवात करायची का खायला घालण्यासाठी. तर त्यांनी सांगितलं की हो नक्की तुम्ही सुरू करा. त्यासाठी पहिल्यांदा काय खायला घालायचं आहे ते सांगितलं. तर एकदम हलका फुलका असं फ्रूट आहे, पियर नाशपती म्हणतात त्याला. तर ते फ्रूट आपल्याला बाळाला आता नवीनच आपलं बाळ खायला सुरू करते, त्यासाठी ते शिजवून आपल्याला ते खायला घालायचं आहे त्याला. तर ते त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की पहा. तुम्ही त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पण पाहूयात. चला आपण बनवणार आहोत हे पेर आहे, त्याची रेसिपी बनवणार आहोत. आणि हे पचायला खूप हलकं असतं, त्यासाठी छोट्या बाळांना खायला घालायला डॉक्टर पहिल्यांदा सांगतात. आणि खूप ह्याच्याचबरोबर आपल्याला ॲपल पण सेम टू सेम अशाच पद्धतीने बाळाला खायला घालू शकतो. तर चला ह्याची रेसिपीसाठी कशी बनवणार आहोत आणि काय साहित्य लागणार आहे ते पाहू. तर पाहू शकता मी एक पेर घेतलेला आहे. आज पिल्लूसाठी पेरचा मस्त खाऊ बनवणार आहे. तर हे पेर घेतलेला आहे आणि त्याची साल काढून घेणार आहेत आपण. ते खूप सक्त असते, म्हणजे जाड असते साल, त्याच्यामुळे आपल्याला ती साल काढून घ्यायची आहे. आणि चला मग साल काढून कट करूयात आपण. तर इथं मी साल काढून घेतलेली आहे आणि त्यामधील आता बारीक कट करून घेऊयात. त्यामधले आपल्याला बी वगैरे असतील तर ते काढून घ्यायचे आहेत आणि त्याचे बारीक बारीक पीस करून घ्यायचे आहेत. तर इथे मी बारीक पीस केलेले आहेत, ते इथं मी पाण्यात टाकून घेणार आहे आणि हे स्वच्छ धुवून काढूयात आपण. गॅसवरती मी पातेले ठेवले आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेत आहे. आणि इथे स्वच्छ धुतलेले पेर आता आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत. पेरचे खूप बारीक बारीक पीस केलेले आहेत आणि ते लवकर शिजतात म्हणून 10 ते 15 मिनिटात आपण झाकून ठेवून मस्त शिजवून घेऊ. त्याला थोडा टाइम लागतो. पेर आपलं मस्त शिजवून झालेलं आहे. आता आपण थोडंसं पेरचे पीस ह्याच्यात काढून घेऊयात. तर पेर शिजलेलं आहे आणि मी यात काढून घेतलेलं आहे. तर पाहू शकताय जेवढं बारीक आहे तेवढं झालेलं आहे. उरलेलं आपण आता ते नाही घेतलं तरी चालेल. तर मस्त असं ही पेस्ट तयार झालेली आहे पेरची. आणि हे पाणी पण चांगलं आहे. जर तुम्हाला आणखी पातळ करायचं असेल तर हे पाणी तुम्ही त्याच्यात मिक्स करू शकता. तर पाहू शकताय, कारण लहान बाळ आहे ना, त्यामुळे त्याला जास्त घट्ट पण नाही ठेवायचा आणि एवढं पातळ तर झालंच पाहिजे, कारण ते आणखी लिक्विडवरतीच आहे, जास्त घट्ट वगैरे खायला घालायचं नाही आहे. तर कसं वाटलं हे तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
मस्त असा बाळाचा आपला खाऊ रेडी झालेला आहे. तर पाहू शकताय एकदम पातळ वगैरे झालेला आहे. आणि आता दिव्यमला आपण चारूयात. चला. कसा वाटला आमच्या दिव्यमचा खाऊ ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या दिव्यमला तर खूप आवडतो आहे ना दिव्यम? आवडतो ना तुला? कसे खातो तू? नमनम खातो ना? तर चला बाय बाय. शेवटपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशा जर तुम्हाला लहान बाळांची रेसिपी आवडत असेल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी आणखी अशा रेसिपी बनवायला चालू करेल. आणि ही पहा कमेंट आली होती, त्या कमेंटनुसार मी ही रेसिपी तयार केलेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.